आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत. 14 तारखेला विशाळगडावरती जो प्रकार घडला तो दुर्दैवी होता, परंतु तो प्रकार का झाला आणि त्याच्या पुढं काय सुरू आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. 14 तारखेचा प्रकार हा खरं म्हणजे शिवभक्तांचा आक्रोश होता. गेल्या अनेक वर्ष अनेक हिंदुत्ववादी संघटना हे अतिक्रमण निघालं पाहिजे यासाठी आंदोलन करतायत, उपोषण करतायत, मोर्चे काढतायत आणि त्याला 14 तारखेला कुठंतरी वाट मोकळी झाली असं काहीसं चित्र आहे. परंतु त्याच्यानंतर जिल्ह्यामध्ये जे राजकारण सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री हे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या वतीनं जे अतिक्रमणग्रस्त लोक होते त्यांना मदत करण्यासाठी गेले. ही मदत म्हणजे त्यांचा ढोंगीपणा सिद्ध करणारी मदत आहे. त्यांनी जी मदत केलेली आहे ही म्हणजे पुतना मावशीचं प्रेम आहे असं म्हणावं लागेल. खरं पाहता गेल्या एक वर्षभरामध्ये माजी पालकमंत्र्यांनी 2-3 वेळा हे भकीत केलेलं होतं की कोल्हापूरमध्ये दंगल होणार, कोल्हापूरमध्ये दंगल होणार. आणि ज्या ज्यावेळी ते म्हणतात त्या त्यावेळी कोल्हापूरमध्ये जे कधीही 50-100 वर्षामध्ये घडलं नाही ते होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. लोकसभेच्या निवडणुकीनंतरसुद्धा त्यांनी अशीच वल्गना केलेली होती की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आता जाती दंगल होणार आणि त्यामुळं जो प्रकार झाला त्याचा खरा सूत्रधार कोण हे चौकशी करण्याची गरज आहे असं माझं मत आहे. आणि दुर्दैव म्हणजे मदत करायला गेल्या असताना काल एक व्हिडिओ पाहायला मिळाला ज्याच्यामध्ये एक ज्येष्ठ मुस्लिम बांधव यांनी काँग्रेसचे खासदार साहेबांना विचारलं की ज्यांनी हा प्रकार केला ते शिवभक्त आहेत का अतिरेकी, आणि खासदार साहेबांनी एका क्षणाचाही विचार न करता त्यांना अतिरेकी असं शिवभक्तांना संबोधित केलेलं आहे. फार दुर्दैव आहे, फार दुर्दैव आहे. महाराजांचा किल्ला मग ते विशाळगड असो, पन्हाळगड असो किंवा अन्य गड असोत, हे सुरक्षित राहिले पाहिजेत, याचे अतिक्रमणमुक्त झाले पाहिजेत, यासाठी हजारो शिवभक्त आपली भावना आणि भूमिका या ठिकाणी व्यक्त करत आलेले आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं. त्या त्यांच्या भावना आहेत. गड किल्ले ही आपल्या सर्वांची आस्था आहे आणि असं असताना त्यांना अतिरेकी हे संबोधण्यात आलं. आता हा त्या महाविकास आघाडीचा किंवा त्या इंडिया आघाडीचा अजेंडा आहे का हे तपासावं लागेल, कारण सन्मान्य राहुल गांधी यांनीसुद्धा हिंदू समाजाबद्दल अपशब्द वापरलेले काही दिवसापूर्वी आपण लोकसभेमध्ये पाहिलेलं आहे आणि त्यालाच अनुसरून हिंदू समाज तिथं हिंसक म्हणतात, तिथं हिंदू समाजाच्या किंवा शिवभक्तांना अतिरेकी म्हणतात. त्यामुळं महाविकास आघाडीनं ते कोणासोबत आहेत किंवा ही काँग्रेसची मंडळी कोणासोबत आहेत हे जाहीर करायला हवं की ते शिवछत्रपतींच्या सोबत आहेत, शिवभक्तांच्या सोबत आहेत, हिंदू समाजाच्या सोबत आहेत का जिथं बेकायदेशीररित्या अतिक्रमण झालं, जिथं यासीन भटकळ सारखा अतिरेकी राहिला वास्तव्यास, त्याचं पालनपोषण ज्या ठिकाणी झालं त्याचं समर्थन ते करतायत, म्हणजे अतिक्रमणाचं समर्थन करतायत, त्या यासीन भटकळचं समर्थन करतायत का शिवभक्तांना विरोध करतायत, हे त्यांनी सांगण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतंय. आणि यांना अतिक्रमण काढलं म्हणून त्रास का झाला? अतिक्रमणच होतं, हेही त्यांनी घोषित करावं की त्या अतिक्रमणाच्या बाजूने आहेत का, हे त्यांना सांगावं लागेल. कारण आमची भूमिका आहे की सबंध महाराष्ट्रातले जेवढे काही किल्ले आहेत, गडकोट आहेत, त्याच्यावरचं अतिक्रमण निघालं पाहिजे. तुम्ही अतिक्रमणात करणाऱ्यांसोबत आहात का, हेही त्यांनी त्या ठिकाणी घोषित करण्याची आवश्यकता आहे. आणि मग या सगळ्याचं सोयीस्कर खापर माजी पालकमंत्र्यांनी हे प्रशासनावर फोडलेलं आहे. खरं पाहता ही अतिक्रमणं कधीची आहेत? ही अतिक्रमणं 14-15 वर्षापूर्वीची आहेत. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार होतं? त्यावेळी गृहमंत्री कोण होते? त्यावेळी सुद्धा अशा पद्धतीची आंदोलनं झाली. माजी पालकमंत्र्यांनी ती अतिक्रमणं काढण्यासाठी त्यावेळी काय केलं हे सुद्धा शिवभक्तांना किंवा महाराष्ट्राला सांगण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर त्यांनी हेही खापर फोडलं की प्रशासनानं संभाजीराजांना का नाही थांबवलं? माझा त्यांना प्रश्न आहे की तुम्हीच संभाजीराजांना का नाही थांबवलं? ज्यावेळी संभाजीराजेंच्या कार्यकर्त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये हातोडा फावडा घेऊन त्यांचे कार्यकर्ते बसलेले होते, तुम्हीच पाहिलं असेल ते. म्हणजे होणारा प्रकार तुमच्या निदर्शनात येत आला असेल तर तुम्ही त्यांना का नाही थांबवलं? तुम्ही ते तुमच्या महाविकास आघाडीचेच प्रमुख आहेत, तुमचेच नेते आहेत. तुम्हाला आता सोयीस्कररित्या भूमिका बदलणार का तुम्ही, की आता ते आमचे नाहीत असं म्हणणार आहात का? हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. आणि हे पाहत असताना काय चाललंय लक्षात येत नाही. एका घरात दोन भूमिका कशा? एकाने म्हणायचं पाडा आणि एकाने म्हणायचं जोडा, अशा एका घरात दोन भूमिका दिसत आहेत. हे लोकांना म्हणजे लोकांची दिशाभूल करण्याचा प्रकार आणि लोकांना फसवण्याचा प्रकार माजी पालकमंत्र्यांचा कुटील डाव आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.